महाराष्ट्राच्या राजकारणात एक अशी लोकसभा मतदारसंघाची जागा आहे जिथं सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. या लोकसभा मतदारसंघात नेमकं होणार काय हा प्रश्न महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला लागलेला आहे. तो मतदारसंघ म्हणजे Baramati Loksabha मतदारसंघ. आता या मतदारसंघातून कोण उभं राहणार हे अजून जरी फिक्स नसलं तरी संकेत आपल्याला मिळालेले आहेत, जनतेला मिळालेले आहेत की महाविकास आघाडीच्या वतीने सुप्रिया सुळे उभे राहतील हे जवळपास फिक्स आहे. त्याच्यानंतरचा जर विचार केला तर अजितदादा यांच्याकडून ही जागा अजितदादांना देण्यात येणार आहे. अजितदादांचा तो बालेकिल्ला आहे असं बोललं जातं आणि त्यामुळं त्यांच्या पत्नी सुनेत्राताईंना हे जागा दिली जाऊ शकते. आता अशामध्ये भाजपाची जर पहिल्यापासूनची रणनीती जर आपण पाहिली, त्यांना पहिल्यापासूनच बारामतीत आपला झेंडा रोवायचा होता, म्हणजे बारामती आपल्या हातात घ्यायची होती. आता जर अजित पवार त्यांच्यासोबत आले असतील तर साहजिकच त्यांना स्वतः डिरेक्ट प्रत्यक्षपणे ही जागा हातात घेता येणार नाही, हे वर्चस्व आपल्या नावावर करता येणार नाही. जेव्हा मागच्या वेळेस निवडणुका झाल्या होत्या तेव्हा जवळपास 6.5 लाख मतं सुप्रियाताईंनी घेतली होती, तर 5.5 लाखाच्या वरती मतदान भाजपाने घेतलं होतं. आता हे जर आकड्यांचं गणित आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की भाजपाने मोठ्या प्रमाणात इथं मतं मिळवली होती. आता मात्र तिथं जर भाजपाला आपलं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर आपली जागा अप्रत्यक्षरित्या त्यांनी दुसरा उमेदवार उभं करणं गरजेचं आहे. अशामध्ये शिवतारे पुढे येतात आणि शिवतारे म्हणतात की नेहमी नेहमी एकाच घरातला खासदार नको आणि ज्या पद्धतीनं अजितदादा वक्तव्य करतात ही काही लोकशाहीची लक्षणं नाही आहेत. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि कोण निवडून येऊ शकतो, कोण निवडून येऊ शकत नाही हा कोणता नेता ठरवू शकत नाही, हे जनता ठरवणार आहे. त्यामुळे अर्थातच जर लोकांसमोर पर्यायच द्यायचे असतील तर वेगवेगळे पर्याय असले पाहिजे. एकाच घरातले जर दोन पर्याय असतील तर लोकांसमोर तो पर्याय राहणार नाही, ती खऱ्या अर्थानं लोकशाही राहणार नाही असं त्यांचा म्हणण्याचा मतितार्थ होता. त्यामुळे ते तिसरा पर्याय देणार. तिसरा पर्याय देतानाही ते मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांची कौतुक करूनच पुढे जात आहेत, कारण त्यांनी जी संस्था आता स्थापन केली किंवा ज्या संस्थाच्या माध्यमातून ते काम करताय, रणनीती करताय, त्याचं नाव नमो ठेवलंय. नमो म्हणजे नरेंद्र मोदी. आता ते जेव्हा जेव्हा पत्रकार परिषद घेत आहेत, या 2-3 दिवसाचा जर आपण विचार केला तर या काळात त्यांनी ज्या पत्रकार परिषद घेतल्या त्यामध्ये मोदीजी आणि फडणवीस यांची जास्त चर्चा झाली, यांचे जास्त कौतुक करण्यात आलं. अर्थातच आता इथून जर आपल्या हातात जर काही मिळवायचं असेल तर त्यासाठी विजय शिवतारे यांना पुढं करून भाजपा गेम खेळती असे बोललं जात आहे, कारण इथं जवळपास शिवतारे यांच्या म्हणण्याचा विचार जर केला तर जी मतं 6.5 लाख मतं जी मिळाली होती सुप्रिया सुळे यांना, त्याचं विभाजन थेट आता दोन्ही पवार गटात होणार आहे आणि जी बाकीची 5.5 लाखाच्या वरती जी मतं भाजपाला मिळाली होती ती सगळीच सगळी मतं थेट शिवतारेला मिळू शकतात असं शिवतारेंचं गणित आहे. त्यामुळे असं जर झालं तर एक तिसरा पर्याय म्हणून ते पुढे येतील. ते जिंकेल, हारेल, विजय होतील, पराभव होतील माहीत नाही, पण नक्कीच याचा फटका अजितदादा पवार गटाला मिळू शकतो, कारण की हे जे मतं शिवतारे घेणार आहेत ते सगळी मतं अजितदादांच्या गटातून जाणार आहेत आणि सुप्रियाताईंची वेगळी मतं राहणार आहेत. आता ह्या दोघांच्या भांडणांमध्ये तिसऱ्याचा लाभ होऊन शिवतारे पुढे आले तर निश्चितच येणाऱ्या काळात ते भाजपाच्या बाजूने जातील, भाजपाला सपोर्ट करतील, हे उघड उघड सत्य दिसून येत आहे. त्या निमित्तानं भाजपाचा एक बारामतीत वर्चस्व स्थापन होईल आणि अनेक वर्षांपासूनचा जो राष्ट्रवादीचा किल्ला राहिला आहे, बालेकिल्ला राहिला आहे बारामती, त्याला कुठेतरी तडा जाईल. आता ही जी प्लॅनिंग आहे ह्या प्लॅनिंग मागे देवेंद्र फडणवीस असल्याचं बोललं जात आहे. शिवतारे यांना पुढं करून हा जो वाद आहे, शिवतारे यांना पुढं करून बारामतीत आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा हा डाव आहे असंही बोललं जात आहे. आता जर दुसरी एक बाजू पाहिली तर दुसऱ्या बाजूने असं दिसतं, जिथं जिथं अजितदादा जागा मागतायत तिथं तिथं त्यांना कन्व्हिन्स करण्यासाठी कुठंतरी बारामतीत प्रभाव टाकायचा, दबाव टाकायचा, नंतर त्यांना मनवायचं, त्यांनी जागा पाठीमागं घेतल्या दुसऱ्या लोकसभा मतदारसंघातून तेव्हा शिवतारेंना पाठीमागे यायला सांगायचं, असंही एक नियोजन असू शकते यामागे. आता सगळा विचार केला तर नक्की शिवतारे हे कुठंतरी भाजपाचेच प्यादे आहेत का अशी शंका लोकांच्या मनात निर्माण होते. आपल्याला काय वाटतं, शिवतारे यांची भूमिका काय असू शकते, कशासाठी हे केलं जात आहे आणि आगामी लोकसभा निवडणुकीत त्यांची काय भूमिका असेल आणि काय प्रभाव पडेल, कमेंटमध्ये नक्की सांगा.